नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केली नसेल तर करून घ्या, कारण की तुम्हाला नवनवीन बातम्या रोज मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. दिव्यांग बांधव सेवा केंद्राचा विशेष आनंद. Nashik शहरातील विविध लोकोपयोगी विकास कामाचे उद्घाटन माझ्या हस्ते झाले, पण दिव्यांग बांधवांच्यासाठी प्रशिक्षण व विविध उपचार सेवा सुविधा केंद्राचे लोकार्पण करताना विशेष आनंद होत असून या केंद्रामुळे दिव्यांग बांधवांना नवीन दिशा मिळेल, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. शहरातील विविध विकास कामाचे फडणवीस यांच्या हस्ते शनिवार दिनांक दहा लोकार्पण झाले, त्यावेळी ते बोलत होते. शहरातील प्रभाग क्रमांक तेवीस मधील भारतनगर येथे अटल स्वाभिमान वास्तूला माजी महापौर सतीश कुलकर्णी यांच्या महापौर कार्यकाळात मंजुरी मिळाली होती. उत्तर महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग बांधकामाकरिता प्रशिक्षण व विविध उपचार सेवा सुविधा केंद्राला ऑनलाईन उद्घाटन केले. अटल स्वाभिमान भवन या प्रशिक्षण व उपचार केंद्रामध्ये तळमजला व चार मजले असून असून दिव्यांग बांधवांना या केंद्राचा मोठा उपयोग होणार आहे. त्यामुळे अटल स्वाभिमान वास्तू राज्यातील दिव्यांगांना फायद्याची ठरणार असून प्रत्येक मजल्यावर विविध प्रकारचे कामकाज सुरू राहणार आहेत. अटल स्वाभिमान भवनाला संरक्षण भिंत, रस्ते, पार्किंग, उद्यान आदी आदी असे तळमजल्यासह चार मजले असून पाच हजार चौरस मीटरमध्ये बांधकाम करण्यात आले आहे. याकरिता सतरा कोटी त्रेचाळीस लाख एवढा खर्च आला आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.